आर्वी येथील कदम रुग्णालयाच्या अवैध गर्भपात प्रकरणामुळे संपूर्ण राज्यात खळबळ माजली आहे. याच प्रकरणाची माहिती घेण्यासाठी शिवसेनेच्या प्रवक्ता आमदार मनीषा कायंदे यांनी जिल्हाधिकाऱ्यांसह पोलीस अधीक्षकांची भेट घेतली. यावेळी त्यांनी या प्रकरणात गुंतलेल्या सर्वांची चौकशी करीत कोणीही सुटता कामा नये अशी मागणी केली आहे. या प्रकरणाचा संपूर्ण अहवाल आरोग्य मंत्र्यांसह मुख्य सचिवांना देणार असून प्रकरणात आरोपीला शिक्षा व्हावी या दृष्टीने मुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करून वैद्यकीय कायद्याचे ज्ञान असलेले शासकीय वकील देण्याची मागणी करणार असल्याचं कायंदे यांनी सांगितलं. याबद्दल पोलीस अधीक्षक प्रशांत होडकर तसेच जिल्हाधिकारी प्रेरणा देशभ्रतार यांच्याशी या प्रकरणाबद्दल विशेष चर्चा करून पीडितेला न्याय मिळवून द्यावा असे निवेदन देण्यात आले. यावेळी शिवसेना वर्धा जिल्हा प्रमुख बाळाभाऊ शहागडकर, जिल्हा प्रमुख दशरथ जाधव, वर्धा शहर प्रमुख उज्ज्वल काशीकर, निवासी उपजिल्हा प्रमुख अमृतकर, वंदना भुते, सविता पुरी, सुनीता मोहोळ तसेच शिवसेनेचे आजी माजी पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते.
आता याच्यामध्ये बरेच पैलू या केसमध्ये आहे. एक तर जे मुलगा आणि मुलगी त्यांचा जो संबंध पॉक्सोच्या अंडर त्यांचा बुक केलेला आहे ती केस आणि त्या मुलीचं इल्लिगल पद्धतीने अबॉर्शन केलेलं आहे कदम हॉस्पिटलमध्ये. आता ते कदम डॉक्टर दाम्पत्य ते तर ते अरेस्टमध्ये आहेत आणि पोलिसांनी त्यांच्यावर जे विविध हे केले आहेत, एकतर रेपचा कलम जो आहे तो त्या मुलावर आहे, पॉक्सोच्या अंडर ते चालू आहे. त्याच्यानंतर दुसरं मेडिकल नेग्लिजन्स, म्हणजे एक तर त्यांना माहिती होतं की ही रेप केस आहे डॉक्टरांना, तर असं असताना पोलिसांना न कळवता प्रॉपर परमिशननी किंवा प्रॉपर लीगल पद्धतीने जो त्या मुलीचा गर्भपात करायला पाहिजे होता किंवा सगळ्या प्रोसिजर फॉलो करून तो केला गेलेला नाही आहे. आणि याच्यामध्ये PCPNDT act जो आहे त्याची मी सदस्य देखील आहे त्या कमिटीची, तर त्या अंतर्गत त्यांनी नेग्लिजन्स पण झालेला आहे. तर या सगळ्या गोष्टी आहे. त्याच्यानंतर त्या हॉस्पिटलमध्ये त्यांच्या त्या बायोगॅस प्लांटमध्ये त्या अन्न ज्या कवट्या वगैरे सापडल्या, अन्न जे हाडं वगैरे ते सापडले, तर त्याचा तो एक विषय अजून मोठा आहे. तर त्याच्यामध्ये पूर्ण फॉरेन्सिकची टीम लागलेली आहे आणि पोलिसांचा तपास वेगळ्या पद्धतीने चालू आहे. फॉरेन्सिकचाही जे आपले सिव्हिल सर्जन आहे त्यांच्या अंडर जी टीम आहे तर त्यांचाही तपास चालू आहे. आता मेडिकल रिपोर्ट तो पूर्ण यायचा आहे आणि याच्यामध्ये नेमके काही कुठल्याही कायद्याच्या पळवाटामध्ये कोणीही सुटू नये, मग ते कोणीही असोय, मग ज्यांचं ज्यांचं नेग्लिजन्स याच्यामध्ये झालेलं आहे, डॉक्टर असतील, नर्सेस असतील, हॉस्पिटल ॲडमिनिस्ट्रेशन असेल, ह्या सगळ्यांचा जे जे या गुन्ह्यामध्ये सामील आहेत ते कोणीही सुटू नये ही आमची भूमिका आहे.
अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.